नमस्कार, मी लीना. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्या आवडीचा आणि स्पेसिफिकली मुलांच्या आवडीचा स्ट्रॉबेरी मिल्कशेक. करायला एकदम सोपा आहे, पटकन होणारा आहे आणि तेवढाच मुलांच्या आवडीचाही आहे. चला बघूया कसा करायचा ते. हे स्ट्रॉबेरीज आपण ही वरची जी पानं आहेत ती काढून टाकायची आहेत. स्ट्रॉबेरी मी थोडा वेळ आधी पाण्यात ठेवली होती, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता त्याचा हा जो भाग आहे ना, म्हणजे पानांच्या इथला, तो फक्त थोडासा कट करायचा आहे आपल्याला आणि मग चिरून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी ऑलरेडी चिरून ठेवलेली आहेत. पुढची कृती एकदम सोपी आहे. मिक्सर घ्यायचा आहे ज्याच्यात तुम्हाला करायचं आहे ते. ही चिरलेली स्ट्रॉबेरी थोडी घालायची आहे. त्याच्यानंतर इथे मी गार फ्रीजमधलं दूध घेतलेलं आहे, ते थोडंसं घालते. आणि आधी हे थोडंसंच मी ब्लेंड करून घेणार आहे. आता याच्यात मी घालते आहे व्हॅनिला आइस्क्रीम. तुम्ही याच्याऐवजी स्ट्रॉबेरी आइस्क्रीम तुमच्याकडे असेल ते घातलं तरी चालेल. साधारण मी दोन स्कूप घातलेत. त्या आईस्क्रीमना खूप घट्ट आहे, त्यामुळे ते एका स्कूपमध्ये ते येत नाही आहे पूर्ण, त्यामुळे पण तरी पण ऑल टुगेदर ते दोन स्कूप आहेत. आणि आता मी उरलेलं दूध घालते. त्याचबरोबर पिठी साखर घालणार आहे, साधारण एक दोन चमचे. पिठी साखरेचा अंदाज तुम्ही स्ट्रॉबेरी आंबट आहेत गोड आहेत त्या ह्याच्याने घ्या. आणि आता हे परत आपण ब्लेंड करून घेणार आहोत.
आता आपण ते छानपैकी सर्व करूया. त्याच्यासाठी मी हा ग्लास घेतलेला आहे, त्याच्यामध्ये खाली मी थोडेसे स्ट्रॉबेरीज घालते. तुम्ही स्ट्रॉबेरीचे बारीक तुकडे केलेत तरी चालेल. त्याच्यात आपण घालूया हा शेक. थोडंसं परत वरतून आपण आईस्क्रीमचा एक स्कूप ठेवणार आहोत. मस्त आपलं स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार झालेलं आहे. आहे की नाही करायला एकदम सोपं. मुलांना तर आवडेल, आपल्याला देखील हे आवडेल. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आवडले असेल तर लीना सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग अशाच एका छानशा रेसिपीला बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.